इंडिया आघाडीने पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करण्याचं धाडस दाखवावं, मंत्री उदय सामंतांचं खुलं आव्हान. इंडिया आघाडीने त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करून दाखवावा असं खुलं आव्हान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलंय. महाराष्ट्र MSME defence एक्स्पोच्या पूर्वतयारीची उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पाहणी केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना विविध विषयांवर भाष्य केलं. ते म्हणाले, इंडिया आघाडीच्या 3 बैठका मी बघितल्या आहेत. मी राजकारणातला सर्वात लहान माणूस आहे. पहिल्या बैठकीतील नेते दुसऱ्या बैठकीला नव्हते, दुसऱ्या बैठकीतील नेते तिसऱ्या बैठकीला नव्हते. या आघाडीत जे पंतप्रधान पदाचे दावेदार होते त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे येत्या बैठकीत इंडिया आघाडीने पंतप्रधान मोदींच्या विरोधात लढणारा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करण्याचं धाडस दाखवावं असं खुलं आव्हान त्यांनी इंडिया आघाडीला दिलेलं आहे. त्यासोबतच मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील आणि अजय बारसकर महाराज यांच्या वादावर देखील त्यांनी भाष्य केलं. मनोज जरांगे पाटील आणि अजय बारसकर यांच्यातील वाद हा वैयक्तिक असून त्यामध्ये सरकारला खेचू नये. त्या दोघांमधील वाद हा वैयक्तिक असून त्यामध्ये सरकारचा काडीमात्र संबंध नाही. त्यात सरकारला पडण्याची गरज नाही. त्यांच्या या वादात नाहक सरकारला ओढू नये असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जरांगे पाटील आणि बारसकर महाराज यांना केलेलं आहे.
समाजाला टिकणारं आरक्षण हे एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारनं दिलंय, हे निर्विवाद सत्य आहे. मराठा समाजाला दिलेलं जे आश्वासन होतं, इम्पेरिकल डाटा गोळा केला जाईल, त्याच्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोग चांगल्या पद्धतीनं काम करेल, त्याच्यासाठी 360 कोटी रुपये मंजूर करून देण्यात आले आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये हे आरक्षण दिलेलं आहे. आता मनोजजी आणि महाराजांचा जो काय वाद म्हणू, तंटा म्हणू या मतभेद असतील, ह्याच्याशी महाराष्ट्र सरकारचा काडीमात्रही संबंध नाही, सुतरामही संबंध नाही. हे त्यांच्यातलं वैयक्तिक काही असू शकतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या वादात पडण्याची आम्हाला काही आवश्यकता नाही, पण नाहक सरकारला वादामध्ये ओढू नये ही दोघांनाही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Pune.